यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रात खूप जास्त पाऊस पडला. दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस झाला, परंतु गेल्या चार ते पाच दिवसांपासून राज्यात पावसाचा जोर कमी झालेला आहे. यावर्षी पाऊस देखील चांगला पडल्याने अनेक नद्यांमध्ये, धरणांमध्ये पाणी साठ्यात देखील वाढ झालेली आहे. हवामान विभाग देखील पावसाबद्दल, त्याचबद्दल धरणांच्या पाणी पातळीबद्दल नेहमीच माहिती देत असतात. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात आतापर्यंत एकोणतीस टक्के जास्त पाऊस झालेला आहे. तर पंधरा ऑगस्ट नंतर पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आलेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर अत्यंत कमी झालेला आहे, परंतु आता पंधरा ऑगस्ट नंतर राज्यात पुन्हा एकदा पावसाचे प्रमाण वाढण्याची माहिती हवामान विभागानं दिलेली आहे. बावीस ऑगस्टपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे आणि ऑगस्ट महिन्याच्या संपेपर्यंत हा पावसाचा जोर असाच कायम राहणार आहे. हवामान विभागाच्या दिलेल्या माहितीनुसार आज महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता नाही, परंतु अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे.